या लाटा बघून तुमचा गैरसमज होऊ शकतो की हा कोल्हापूरचा रंकाळा तलाव आहे, परंतु नाही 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 असं नाही आहे. हे आपली कादवा नदी आहे, फुल फ्लेजमध्ये वाहते बघा. आत्ता जो मध्यंतरी पाऊस झाला म्हणा, त्यामुळे किंवा अजून काहीमुळे पाणी भरपूर सोडलेलं आहे, त्यामुळं बघा काय विहंगम दृश्य दिसते बघा. ते सफर चित्रपटातील गीत नाही का, नदिया चले चले रे धारा, चंदा चले चले रे तारा, असं वाटतं याच पार्श्वभूमीवर ते चित्रित झालेलं आहे की काय बघा. आता इकडे ना पुलाचं काम चालू आहे आणि कदाचित वर्षभरापर्यंत इथे पूल तयार होईल. बघा नद्या असं पाहिजे, बाराही महिने अशा नद्या व्हायला पाहिजे आपल्याकडे, परंतु काय झालं की लोकसंख्येचा विस्फोट झाल्यामुळं काय झालं आहे, पाणी पुरेनासं झालेलं आहे आणि ग्रामीण भागात सुद्धा पाण्याची खूप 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 वणवण आहे.